नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक पाच मार्च दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. बाजार समिती खेड चाकण या ठिकाणी आवक दोनशे क्विंटल, कमीत कमी दोन हजार रुपये क्विंटल, सरसंद्र तेवीसशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर पंचवीसशे रुपये क्विंटल. बाजार समिती दौंड केडगाव आवक चार हजार सहाशे सत्तेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर अकराशे रुपये क्विंटल, सरसंद्र बावीसशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर अठ्ठावीसशे रुपये क्विंटल. बाजार समिती शिरूर आवक तीन हजार सातशे चौऱ्याऐंशी क्विंटल, कमीत कमी सातशे, सरसंद्र तेवीसशे, जास्तीत जास्त एकोणतीसशे रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे खडकी आवक सात क्विंटल, कमीत कमी अकराशे, सरसंद्र सतराशे, जास्तीत जास्त दर तेवीसशे रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे पिंपरी आवक आठ क्विंटल, कमीत कमी पंधराशे, सरसंद्र दोन हजार, जास्तीत जास्त पंचवीसशे रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे मोशी आवक सहाशे सत्तर क्विंटल, कमीत कमी सातशे, सरसंद्र पंधराशे पन्नास, जास्तीत जास्त चोवीसशे रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे आवक पंधरा हजार तीनशे एकोणपन्नास क्विंटल, कमीत कमी दर तेराशे रुपये क्विंटल, सरसंद्र एकोणावीसशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर सव्वीसशे रुपये क्विंटल. तर मित्रांनो, होते आजचे पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी.